त्याला लय मजा येते.
असं आहे.
पाच वेळा बरं का?
शाबास. आणि ठेव तिथं इडा खाली.
बाजूला ना.
हा, खाली परातीच्या समोर ठेव. हा, राहू दे, राहू दे. बसा खाली. आधी सुपारीचा कार्यक्रम आहे ना.
ते आणलंय ना कानात घाला.
तिकडे काय करते इकडे?
असं घालायचं.
कुठे जाऊ दे, उभी लागलं.
कानात दोन्ही पण.
सगळं लक्षात येतं माहिती आहे.
घ्या.
हा, तुझ्या बाबतीत लय हुशार आहे.
कान कर. फोन करून घाल, ऐक नाही.
वेडिंग प्लॅनर आहे ना रे, तुला वेडिंग प्लॅनरच केलं पाहिजे.
तुम्हाला उठा.
वेडिंगच्या नंतर पण केलं पाहिजे. हा. कारण तुला काही दिवसांनी झाल्यावर.
हा, आता तिकडे जाऊ घाल.
थोडा अजून पडला नाही का?
घ्या.
आता मी कान.
चालू झालंय ना व्हिडिओ, नाही तर आपला राहायचा व्हिडिओ पण.
व्हिडिओ चालू झाला.
बरं.
हा, चालू आहे, चालू आहे.
आणि सांगा असं काय असेल ना मला बोलवा.
हा हा,
जरा पडदा कर ना मला.
चार्जेस आहेत.
थोडंसं वाकून खाली. हा.
याच्या कानात जास्त ग.
जास्त घालायचं.
खाली बस इथं. सुपारी खाली घालायचं, पडायचं खाली बस.
पाणी नाही आणलं मग. हा हे
कसं केलं होतं असं तसं त्यांच्याकडून करून घ्यायचं.
तुझं आहे का?
नाही, पुढं झालं.
कोणाची आहे का? हा? हे मला सांगितलं दोन पोरे.
त्यांचं शिकायचं तो.
मी मध्ये पोरे पुढे कोणाची आहे? विनोदची आहे का मग?
आता कसं उठायचं पहिलं हे ना, हे घ्यायची अशी सुपारी,
विचारते.
हम्म हम्म.
अशी ठेवायची. हे अशी तुम्ही बरं का, हे अशी आणि तुम्ही अशी धरायची.
हा, आणि
सुपारीच मोठी झाली लगेच
अक्षय, आता तुला दोन हात आहे. नाही, तुला एकच आहे. नाही, तुला आता एकच आहे.
परत
परत असं पहिलाच आरक्षण आहे ना.
हे तुम्ही अशी करायची, सोडायची नाही अजिबात. आणि तुम्ही अशी धरायची,
परत एकच आहे बाबा अक्षयला.
धरायची म्हणजे मी यांनी पकडणार, मी काढणार ना.
तुम्ही अशी बोटात धरायची. हा, आणि आणि तुम्ही सोडायची
मग ते म्हणा की पूर्ण पहिले मी धरेल, एक एक सांग.
पहिले पहिले एकटं करा.
नका.
हा हा ठीक आहे. हा,
हा, आणि तुम्ही यांनी तुम्ही अशी तुम्ही दोन हातात
अशी करायची अशी.
पहिले तुमचा होत्या कळालं ना?
धरा.
हा, पाणी टाक, पाणी टाक.
कळा का? अशी असं हे असं असं धरलं का, असं करा.
एकच एकच पाहिजे. ही अशी डिझाईन ना.
केलं का हे असं?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, झालं.
हा हा, पुढं धरायचं.
हा,
तुम्ही नाही, तुम्ही नाही,
अशा डिझाईन ठेवल्या.
तो सोडायची फक्त अशी.
मी करणार.
सोडायची हातातून.
तुम्ही सोडायची फक्त.
चाळण्या
आता तुम्ही सोडा.
सोड फक्त, हात सोड.
मोठं एक एक काढ आणि सोड.
हा सोडा.
एक हाताने
हा
बांगड्या बांगड्या बांगड्या.
नका वगैरे नका टोचू पार.
ए सावकाश हा,
बांगड्या हे काय बांगड्या काढ.
निघणारच आता, जाऊ दे.
अक्षय, सावकाश बाबा.
बांगड्या नाही
असं करते बाळा. लागेल हातात.
जोर लावा जोर.
माग नाही घ्यायचं हात, इथं घ्या हात मागा नाही घ्यायचा.
दीदीने ना हात मागं नाही वाढायचा का?
ए दुखेल तिचा हात.
काकू लय काळजी करते बाई.
तू होतो का तरी?
होता.
सोडा
आता तिने चांगला उपयोग घातला ते कुठे?
सोडा.
झालं.
हे असं काय असं सगळं बायस गेम सगळे.
सुटली काय? आणि मग एक तरी सोडून द्यायचे ना.
का नको?
नाही नाही.
जरा
एकच झाली ना?
खरं खरं सांग.
मी एक मी कसं
मी नाही. ये बाबा.
असं नाही, असं तिथं लगेच सोडते ना, असं घट्ट धरायचं.
घट्ट धरायची.
हा सोडा,
अजिबात सोडायची नाही.
तिला पण एकच आलं.
इथं हात करा असं पुढं.
तुझी पकडते.
नाही, तुम्ही दोन हात
पकड एकदम.
माग नाही घ्यायचं असा, इथंच हात ठेवायचा.
खाली.
सोडली तुम्ही घ्या.
काय असं थोडी नाही. इकडे घ्या हात.
पुढं घ्यायचं.
हात पुढे घ्या.
हा सोडा आता. कुंकू बघा.
एक तरी सोडा आता, जाऊ द्या.
एक कुंकू लय खराब आहे अश्विनी.
केमिकल.
पाणी टाक, अजून पाणी टाक.
सोडू द्या, एक तरी सोडू द्या. तुम्ही सोडली, तुम्ही सोडली, तुम्ही सोडली ना?
बाबा जिंकला.
हा.
सोडली ना.
नाही नाही नाही, मला माहिती ना.
ऊन लागतंय, ऊन लागतंय.
हो, एक तरी सोडू द्या.
मी इकडून डोळे मोठे गेले म्हणून तिने सोडले.
हा
हात नाही धरलाय.
इझिली निघणार हो.
तुझ्यासारखं.
हात नख लागले, नख लागले.
नखच नाहीये, नखच नाही.
लागू द्या, लागू द्या, लागू द्या.
नावाची आहे ना स्मिता.
मागं नाही हात घ्यायचा इथं.
हे असा खेळ असतो. ये बघू केसर कुठे गेली?
सोडा सोडा.
केसरला बोलत इकडे मग.
अरे.
पुढं
एक. किती वेळा? तीन वेळा.
चप्पल घ्यायची बाई पायाखाली. ती चप्पल घे बरं पायाखाली. लय पाय भारी.
चप्पल घाल ना केस.
कुठे घ्या
हट काय
ते पाय बाजलं पाय.
त्यांना चटके लागत असतील.
किती आहे बाळा?
तिला आता तिला आहे मेघा बघ आता काय करते इकडून घे ना.
इकडं लागत असेल. ए बाळा, इकडं
अरे
मेघाची चप्पल आहे बाजूला.
पाय चपला का नाही घातली?
हो
नाही, एक सोडू द्या.
सोडले ना मग.
नाही नाही, ती त्यांनी सोडली होती, मला माहिती ना.
एक सोडू द्या म्हणजे अहो ते दोन दोन ते.
काय झालं?
कमी चप्पल
केसर बाई चप्पल.
सोडा सोडा, एक दोन द्या.
काय आपली ते टाकून.
हा.
आता सोडणार सोड.
हे बघा, हे कुंकू काय आहे?
जाऊ दे स्मिता, अंका बोटाला काय लागलं बघ.
तू नकोस बोटाला गेला.
नाही नाही, इथे स्मिताच्या बोटाला काय लागलं बघ तिथं ते.
कुठे अरे?
हे काय तिथं काय
असं आहे काय?
हात पुढे घ्या ना.
फसवायचं म्हणजे सोडेल.
असं बाई सगळं.
सोडा सोडा हो का पाणी एकच सोडा, बाकीच्या अशा सोडून देऊ आपण.
सोड. आपण इकडून आहे जा.
ऊन लागलंय.
आवरा आवरा, ऊन झालंय, चला त्या सोडून.
झालंय, चला.
तिला पण त्याला.
ती पण.
मी तर डेटला नाही नेणार बरं का, घरीच आपलं चहा कॉफी. लवकर सोडा सोडा आता.
जमले.
बस झालं.
ऊन लागलंय ऊन.
हा.
तिने बरोबर असं अडकून ठेवलेलं एक बोट.
नाही नाही, ही अडकती पाहू.
ती घरी मग 2 आठवडे एक आठवडे तेच करतात त्यांनी.
निघतच नव्हतं. हा, ती कडक आहे नाहीतरी.
चलो.
हा सोडा आता, सोडा.
इल्ले पटापट सोडलं होतं ना.
नाही नाही, हारलेलं बोट.
नाही नाही, त्यांचं म्हणतात
हा का?
असं पकडू असं म्हणजे ते काय ती अशी बोट काढणार खेचून घ्या, झालं.
असं मध्ये नाही धरायचं.
चलो घ्या,
काढा चला, अजून लई आहे गेम.
करा स्टार्ट.
आवरा आवरा आवरा.
खाली ढकल. हा चला, चार झाल्या ना?
हे काय सगळे बायस गेम आहे ते सगळे.
चार झाले चार.
अजून एकदा, अजून एकदा,
एकदा करायचं म्हणजे बस.
असं ठेवा.
कंप्लेंट करू नाही शकत आधीपासूनचे.
सगळे लेडीजचे गेम आहेत.
हा मेन ते
पहिले ओळखी नसायच्या ना ग, माहिती नसायचं.
किती वेळा.
अजून एकदा,
अहो, माझा हात दुखेल आता.
मग ते असं जवळची
अहो एकदा
ते ओळख होण्यासाठी असं.
जशी मैत्रिणी. आता काय माहिती
सोडवले.
बरंच हे करतात काय.
स्मिता सोडल बाई, ऊन लागत तुला तोंडा ऊन येते, सोड.
स्मिता, परवा मांस वड्या लय खाल्ल्यात हा.
अजून पाय पडायला जायचं, आवरा.
बघा
ऊन झालंय.
आता तुम्ही धरा एक,
अक्षय पटकन धरण दे. हा,
तुम्ही धरा ना एकदा.
मी धरू का एकदा दोन हाताने?
एकदा
मग बघू आपण. लागतात लागतात स्मिता, स्मिता
बरोबर ना खालीच काढणार आहे बघ.
Time up, time up.
काढले.
हा, बस.
आता गुळण्या गुळण्या गुळण्या
हा काय करायचं? त्यांच्यावर हे करायचं.
तोंडा गुळण्या मारायच्या. अरे आधी याच्यात पण कॉम्पिटिशन बरं का.
गुळण्या मारायच्या.
सल्ला एकदम आहे. सगळं मारायचं एकमेकांना सगळ्यांना.
हा
आधी कळसावरी टाकायचं ना.
सगळ्यांना काय आधी सल्ला नाही का?
ए, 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 आधी उभं कर त्यांना, कळसावरी टाकायचं आधी, नंतर गुळण्या.
अगोदर काय सांगू?
कळसाने काय गारठून जाते मग आंघोळीच्या आधी जाते.
नाही गाड्या एवढं.
इकडून ये, इकडून ये असं. हा वता खांद्यावर. माय हाईट कमी ना. आणि पुढे या खांद्यावर, ह्या हातावरून पुढे.
इकडे.
इकडे.
हा, टाका.
वता.
आता हळू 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 हळू.
इकडे खांद्या वता, खांद्या.
कांदे, दोन्ही कांदे.
आता पण इकडे नाही करणार.
दोन्ही कांदे.
अहो, मागं नाही न्यायचं परत.
परत मागे नाही न्यायचं.
चालते चालते
काय गं चालतंय? नाही चालतंय.
उलट नाही चालत नाही का?
हा.
कुठे गेला कुश? ए कुश, इकडे इथं धर जरा.
अरे लय ऊन लागतंय.
धरा हो तुम्ही इथं. हे दिसलं पाहिजे फक्त.
ए बाळा, थोडे दिवस ऊन सहन करायचं. ऊन लागतंय काय?
जा चल आंघोळ उपटा.
हे दिसलं पाहिजे बरं का त्यांना असं हा.
ये पुढे उभे राहा.
ती परत तिकडे बाळा मागे.
आता असं
आता
आता इकडं तुम्ही तिकडं.
मनीषा ताई,
हा?
घ्या इकडे.
जायचं.
वरती धर, वरती धर त्यांना.
लांब करा पाय. थांबा पाठ. जायचं काय? थोडं 2 5 मिनिटे.
आता गुळण्या. तुमचं पाठ घ्या थोडा मागं.
हा, तिकडं मायवरून
एवढं लांबून.
गुळण्या गुळण्या आहेत मग या जवळ मग.
नारंगावला जायचं. पोळ्या टाकायच्या
मारा.
नाही
तोंडावर मारायची डायरेक्ट, तोंडावर मारायची.
डायरेक्ट कानात गेलं पाहिजे.
कानात बिनात गेली पाहिजे.
नाही, मलाही घरी मारेल.
हिला
वहिनी
ए गुळण्या नीट मार.
हिला मारते इकडं, याच्या लक्षात हिला मारते.
मारायची फक्त लक्ष नसल्या,
दे इकडं, मी कॅमेरा मारते, चल.
लक्ष नसल्या मारायची.
ए, लक्ष नसले बरोबर तोंडा मारा, तोंडा मारा, मारा तोंडा. <laughs> फसवायचं, फसवायचं.
मारा मारा, झाला तुमच्याकडे इथपर्यंत पोहोचणार नाही.
मारा जोरात, मारा पटकन. मारा जोरात जोरात.
मारा, होऊन जाऊ द्या. <laughs> फुस.
काय
हे सरासर नाही इंसाफी आहे. बेसावध असताना मारायचं नाही, नाही का?
हा, दुसऱ्यावर असताना मारा.
मारायचं नाही का? मारायचं. ये बाय, फसवायचं, फसवायचं असं काय.
कॅमेरा.
कॅमेरा चालू आहे. आमचा आवाज येतोय बरं का त्याच्यात, पहिले सांगून ठेवते बा. आपल्या हातात कॅमेरा दिला म्हणलं आवाज जाणार.
मारा जोरात. काय अवघड आहे तुम्हाला आता.
हा, तर गेम जिंकलो मी.
ओ थांबा, काय राहिलं, थांबा.
हा.
दीदी धर, धर बाळा, आता तू कॅमेरा घे.
सोडून घ्या, बरोबर. हे वाजून त्यांना माहिती आहे, ते पहिलंच सांगायला पाहिजे होतं.
हो.
बर, आता सांगितलं, आता सोडा, चला या.
पहिलं कसं आता सोडत्या.
मी काय, मी नाही.
तू नाही, ते सोड ना, ते सोड.
किती सोडायचंय? ए, ते नाही बाई, काकण बाकी
एका हाताने, एका हाताने.
नाही,
दोन हात बाई.
अहो, रात्री लय नाव.
काय विचार.
हा ना. मग सिंगलच आपल्याला.
नाही, नाही. फक्त जरा बांगरवाडी जाते.
मी आता खाली बसते बाई.
थांबा ना, एवढं होऊ द्या.
2 मिनिटं थांबा. 2 मिनिटं थांबा.
अजून एक गेम आहे. आता पुढचं काय हो? नाही, अजून एक.
उरकलं, उरकलं.
आता काय नाही आता फक्त सोडलं सोडलं.
आता घालून टाका आंघोळ्या. एकाच हाताने बोट हे बरं का, दोन हाताचा वापर नाही करायचा.
हा, ते
बघा इथे.
हो.
हे काय, हे दोन करा. ए, कपडे काढा.
चड्डी नाही काढायची.
नाही नाही, अशीच करायची आता ना, चड्ड्या काढते.
चड्ड्या नाही काढते आता.
असंच आताची पोरं थोडं अशी असेच आंघोळ.
आताची पोरं लाजत्यात काही सांगू. फोडून देतो. ए गोट्या, तू ये बारक्या. अरे काय नाही, मजा असती, परत नाही चान्स येत असं आंघोळ करायची.
काढ. शर्ट आणि पॅन्ट काढ.
पॅन्ट नाही, पॅन्ट नाही, पॅन्ट.
ठीक आहे, शर्ट काढ, शर्ट काढ.
शर्ट काढ फक्त.
अहो, काय तुम्हाला सिक्स पॅक आहे.
लगेच नाही, हे बारीक देऊ.
हा ठीक आहे, ये चल. हा ये मला family ये.
बारीक.
अरे शर्ट काढ.
नाही,
शर्ट काढ, काढ लवकर चल.
शर्ट काढ.
शर्ट काढ, खालचं राहू दे.
हे दादा, आता धरायचं, तुम्ही वाढायचं.
ठीक आहे.
दातानी.
या.
दाताने बरं का.
येऊन लागा.
तिकडे बसायचं पुढे पुढे घ्या जरा, पाठ पुढे घ्या.
व्यवस्थित येते.
खोबरं नीट नाही तर नाकाचा शेंडाच येईल तोंडात.
आता बघते बाबा.
असं होईल.
पाच वेळा बरं का.
ओढा ओढा.
वाढायचं अख्खं, खायचं नाही.
एक खायचं. नाश्ता आहे.
ए, थोडं मागून दिला सोड ना एकदा करत. मागून दिला सोड, असं नसतं ते.
असं असं मागून पडू नको.
अरे, असं नसतं, मागून दिला सोड थोडं एकदा. सोड दिला.
एकदा तरी ओढून दाखवायचं. एकदा ह्यांनी बघा, एकदा तरी ओढलंच होते यांनी.
हा ना.
मग
पूजा पूजा किती वाजता असेल?
वडा जोरात. आहो. वडा, वडा, एकदा वडा. वडा जोरात.
ओढा ओढा.
नाही, नाही, वडायचं.
काय काय?
जाऊ दे बाबा, अक्षय सोडून.
अरे मला
संध्याकाळी पूजेला गेलं तरी
छान.
तीन वेळा झाला अजून दोनदा.
चला, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हे झाले झाले, ऊन किती हे?
हे ऊन किती आहे? नका त्रास
अहो, राहू द्या, राहू द्या, एकदाच लग्न.
त्याला काय नाही. त्याला काय
त्यांना मजा येते.
दिलं, सोड सोड दिलं. हा, बरोबर.
अरे, त्याच्या पाठी उघड बसतो.
ए, पडशील यांच्यावर.
दोन्हीला येडे.
ते बघा ना कसं आहे.
दोन्हीला येडे.
ते कसं वाकून बघत आहे.
झालं, तीन.
ए, मोठं झालं, मला तुझी अशी हकीकत आहे हा.
तेव्हा स्वतः बघून हो, साधना ताई.
लय मोठं झाल्यावर.
अजून कोणता गेम आहे का?
काय करू?
आता आंघोळ आहे.
जाऊ पुढं.
पाणी होतं ते.
आणि मग आंघोळ कशी काय घालायचे?
त्यांना आंघोळ आहे ना.
अहो, आंघोळ आहे ना, डायरेक्ट मोटर चालू करा पाईप.
ये बाया.
डायरेक्ट. काय नाही होत अहो, मला करायचं.
मुलांना मुलांना घालायचं नाही बाई.
ते यानेच घालणार. हा, याने घाला मोटर. नंतर तू आतमध्ये जाणार आंघोळ.
पाणी वताना एकत्र सगळ्याजणी चार चारच्या बाजूने एक एक तांब्या सगळ्या जणी धरून त्यांच्या अंगावर
या, चला या.
ए, चला, एक एक टांग जरा सगळे.
आधी एक तांबे वता ना.
ते लगेच नाही हे घालायचे ताई, सांगा.
दोन दोन बरं ये.
आधी हे पाणी
हे, मी काय म्हणतो, हे घ्या परत.
ते पाठ माग घ्या.
हे पण जरा तो कोपऱ्यात टाकायला. या, चला, बस.
तुम्ही पाठ माग घ्या ना, त्यांना दोघांना जागा.
बस.
त्याला कुठे घे बाळा? इथं घे.
या ना.
मांडीवर घ्या, मांडीवर.
तुम्ही पाठ तुमचा माग घ्या थोडा.
हे काय नेते?
आणि तुम्ही सोडायचं त्यांना बरं का.
यार, घ्या.
हा, घ्या. हो, घ्या तुम्ही सुरुवात करा.
अरे, प्रोग्राम आमचा आहे, शांतता पाहिजे.
तुमच्या हस्ते सुरुवात, चला घ्या.
पोरांना घाला आधी, पोरांना.
ए, साबण बिबण नाही घ्या पोरांना.
हा, शॅम्पू काहीतरी लावायचं.
ए, अरे घ्या शॅम्पू, साबण.
मम्मी, शॅम्पू आण आतमधून.
शॅम्पू आणा. अरे, आज असणार. आपण जरा मॉडर्न युग आहे, मॉडर्न करूया. म्हणजे पोरांची जरा केस चकाचक निघतील, पोरं खुश होतील.
साबण आण तुम्ही.
ये या बाया.
अहो, आंघोळ घालतोय.
हे धरा.
राहा सावध.
बरी उभी राहा ना, म्हणजे दिसल.
थांब ना.
हा, ए, चोळा साबण जास्त. हा, व्हेरी गुड. तोंड आहे, तोंड आहे, तोंड आहे, तोंड.
हा, तोंड धुवा.
तोंड, अरे तू तोंड नको का?
हा, मग नंतर तुम्हाला कळलं पाहिजे ना पोराचं तोंड आंघोळ कशी करायची घालायची.
आपण
अक्षय सगळ्या
आपल्याला काय घालायचं?
घाला पाणी.
हा, ओरडायचं कामाचे.
टाका पाणी. शाबास.
ए, कोण राहणार आहे का?
त्याच्या कानात पाय हे बघ.
ए, तुमची तोंड चोळा, एवढं परावलंबी होऊ नका बरं. नाही तर आम्हाला जरा थोडं प्रायव्हसी द्या.
बरी झाली.
चला.
गेलेत.
चला जाऊ आता आपण.
कपडे बदली करा.
Thank you.
पाय सटकल रे, पाय सटकल इकडे वा तुम्ही.
आल्याबद्दल thank you.
तुमची फ्री मध्ये आंघोळ झाली.
फ्री मध्ये हा तुमचा कार्यक्रम.
नाही, नाही, 10,000 रुपये द्या.
या इकडे या.
हळूहळू या म्हणा सारखा.
आजीला भिजवत, आजी
कपडे काढा.
इकडे पडशील बाळा.
अरे पण ते वरती पॅन्ट काढ ना, आपलाच पॅन्ट आहे.
ते आता म्हटलं इथं फक्त एक आंघोळ आलती, बाथरूम आहे जाईल ना.
नका नका आतमध्ये.
अहो,
आतमध्येच घेऊ द्या.
थोडे
इथं थोडासा कार्यक्रम मेन असतो ना आपला, थोडासा हा झाला ना, हे इथं करतील ती आज जाईल ना व्यवस्थित करील.
तुमची आंघोळ त्यांना पटणार नाही.
जाणार आहे ते. बरं घ्या शॅम्पू घ्या, चला सगळ्यांचं होतं.
हो, आजीने सांगितले अंगावर पाणी होत आहे.
पुढे
होता.
कोणत्या?
या काय आमच्या आजी.
या. दोघांच्या होता.
चला आंघोळ, चला पटापट या, लाईन लावा.
काय मला दोन दिल बाई, ते कोणी ठेवले ते.
साबण नाही का?
ए, आंघोळ घालायची बाई, चपला काढायची आता तू चपला घाल, आंघोळ घालायची. काय बाजूच्यात काय?
साबण आहे.
लय नाचलो रात्री धुळीने भरलो होतो आम्ही.
नाना तिकडे मोटरची बटन चालू करा.
हा, घ्या. मी नवरीला घालते.
घ्या पाणी. हा ग्रीन ग्रीन, हा दाबा, हा दाबा. झालं का तिकडे चालू?
मग गड्या काढलं.
आणि मला नाही कळलं.
काय
बरं राहू दे, थांबा. राहू द्या, राहू द्या.
हा घाला आतमध्ये जाऊन तुम्ही प्रॉपर करा, इथं आमच्या हातून करा तुम्ही. बरं
चला घालायचं कोणाला पाणी?
परत जीवनात असा प्रसंग नाही. आम्हाला असं म्हटलं कुणी आंघोळ घाला घाली का?
हा घ्या ते, ते घ्या.
ए, साधना.
ते घ्या हो.
तो पाईप दे रे.
ए, घ्या पाईप.
ते घे इकडे चल.
अरे वा, आता होऊन जाऊ द्या कार्यक्रम.
हा.
या टिप्प टिप्प बरसा.
इकडे बघ, इकडे बघ.
ए, थांब मी घालतो.
इकडे बघ घे. हा
या इकडे इकडे ठेव, ठेव, असं पिकू.
पुढे पुढे हो.
हो, व्हिडिओ काढा ना. नको. ए, टिप्प टिप्प बरसा
ते बंद करा. ते बंद करा.
पाणी में आग लगाई.
ए, काय बंद कर इकडे.
हा ते नाही, नाही बंद करा, ते नाही, ते नाही.
देखो तो, देखो. ए, कालचे अरे
काय करतोय इकडे?
इकडे इकडे यांना.
आयला का पाणी बाई. ओ अण्णा, व्हिडिओ काढा जरा.
तिकडे आता, तिकडे चालत तिकडे.
जरा व्हिडिओ काढा. ए, ए, अरे तिचं नवरी का आयला.
गरम पाणी लावलं होतं भरायला. आणू का अजून? गरम पाणी आणू का?
उद्या इकडे दाखव.
आता काय थंड पाण्याने केली मी कपडे.
आता त्याच्या मारा लय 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 आगाव करते ते. गरम टाका रे, गार कर रे बाबा. आता उन्हाळा आहे तसा. वाता वाता वाता.
चप्पल नाही घालायची, सॉरी.
सर्दी होईल ना लय गार.
काका काका.
काय करायचं?
हे लाल बटन का?
हा हा.
हे झालं बंद आता सगळा खट्टा बंद झाला, चला.
चला, thank you.
आणि हे कडेचे तांबे आता यांच्या अंगावर म्हणजे जातील आतमध्ये.
हे चारी तांबे त्यांच्या डोक्यावर टाकू, चला.
तुम्हाला उचलायचंय त्यांना.
थोडंफार आम्हाला माहिती.
उचलून न्यायचं बाथरूम मध्ये.
ए बाय बाय, कोण उचललं?
ए, हा उचलला.
स्मिताने डाएट प्लॅन फॉलो नाही केला, आता कसं काय?
अच्छा, मला वाटलं आपल्याला उचलायचं तर काय त्यांना.
नाही नाही, तो उचलेल आपलं.
हे चला, हे बघा.
ए, अंगाला लागू नका देऊ, अंगाला लागू नका देऊ ते सूत.
अय्यो, असं आहे का?
हा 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 सूत लागून नका देऊ त्यांना.
लांब धरायचं.
फक्त पाणी टाकायचं का बाई?
फक्त पाणी टाकायचं.
ए, सूत लागून देऊ नका बरं का.
झाले ना चौघी.
डोक्यावर
फक्त पाणी टाकायचं.
हे वरच्यावर काढून घ्यायचं नंतर सूत.
हा बरं, टाकू का?
हा टाक.
तांबे जरा वरती फक्त.
गणपती बाप्पा मोरया. चला, वरून घ्या सगळं सुतांत. त्यांना टच करून देऊ नका सुतांत. तांबे घ्या, घ्या सुनबाई घ्या. इथापे परिवार. ते इथापे साहेब ते कोण लागतात मुंबईचे?
पिळून घे जरा,
नाही ना, कोण नगरसेवक ते? नाही, नेरूळ नाही माहिती.
उभं राहा, लवकर उभं राहा.
ते अशी ना काकी करते ते कारण तू सटकशील तर पडशील.
दादाने उचलला.
हो ना, ते मोबाईल घेतलं माझं.
काय?
मोबाईल ते ठेवलं होतं.
कुठं ठेवलं होतं तू?
व्हिडिओ बघा बरं का हो. का बघितले?
हे बाय.
हा.
ए, बाकी लादीवर ते टॉवेलचं मोठं कापड.
त्या आजीने गड्या घातल्या, त्या टोपल्यात आहे, टोपल्यात.
खाली लादीवर पडलेला जुना टावेल.
जुना.
लिंक द्या बरं मला.
हे कानात एक पडलं का?
तो चष्मा
नाही, कानातलं.
810.
ए, इकडे ये की ते शूटिंग काढायला उचलून
बायको होते असं.
ए, तू जाते का आतमधून? चल.
गेली ती, गेली. तुम्ही पण जावा, काढायचं ना तुम्हाला.
ए, चला.
नाही बाई, इकडे या.
हा.
स्मिता.
जरा हलकी हलकी.
पकड पकड त्याला.
पकडा. फोटो मारलाय उभा. तसंच मारायचं. थांबा. खाली वर का पाय सटकन नीट. मला भीती वाटत बाई त्यांनी ओ.
चला हो, चला पुढे चला.
चला चला चला. अहो जाऊ दे बोले, त्यांना मजा वाटत.
ठीक आहे.
आता बाथरूम मध्ये आता ठेवा. पाय सटकन.
आणि काम वाढेल काहीतरी. हळूच.
पाय पाय पाय.
सोडा.
आता इथं पुसून घ्या. ते कपडे
आंघोळ सेपरेट सेपरेट आहे.
ओटी द्यायची असेल, ओटी द्यायची.
खाली बसवा नाही तर.
आम्ही सगळे केले. ते नानांनी सगळं करवलं. हा, तिन्ही केले, चार केले, चार केले.
बघू आता इकडे बघा.
पहिलं बाबा, लाईनीत कसं पडेल?
भंडार दिला का थोडा? एखादी पाण्याची बॉटल वगैरे घ्या गाडी. पाण्याची एखादी बॉटल भरून दे गाडी.
काय हा देतो मी.
काय मला चांगलं मानास लागेल, आज पहिला दिवस आहे.
हम्म, हम्म. छान.
वी पाहिजे वी.
बघा ना आता विकासा विकासा होईन, विकासा होईन लगेच बघा ना.
तिला नाही लागणार ना उपकरण आता.
केलं?
केला माहिती तुम्हाला म्हणते इथं बसा, असं लावताना करा, फोटो काढते.
काय करता?
असं लाव.
फक्त लावताना काय म्हणते, हात लावायचा.
फोटो काढायचा.
टिक्का लावताना हात लावायचा त्यांच्या याला.
थांब.